आपण बघत आहात AKP news Marathi. आपला आवाज, आपली ताकद. सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. AKP news Marathi.
घरात एकट्या असलेल्या सुनेचा सासऱ्याने विनयभंग केला. तसेच ही घटना पतीला सांगितली असता पतीनेही शिवीगाळ केल्याची फिर्याद मुंबई नाका पोलीस ठाण्यात सुनेने दिली आहे. वडाळा रोड येथील विवाहितेने दिलेल्या फिर्यादीत म्हटले आहे की अंदाजे एक वर्षानंतर दिनांक नऊ डिसेंबर ते वीस मे पर्यंत फिर्यादीचे सासरे यांनी वारंवार पीडिता घरात एकटी असताना तिच्याकडे वाईट नजरेने बघून हातवारे करून पीडित फिर्यादीच्या मनात लज्जा उत्पन्न होईल असे वर्तन केले. तसेच पतीला सांगितल्यावर पतीनेही पीडितेला फोनवर शिवीगाळ केली. मुंबई नाका पोलिसांनी पती व सासऱ्यांविरुद्ध गुन्हा दाखल केला आहे. पुढील तपास वरिष्ठ पोलीस निरीक्षक अशोक गिरी यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस हवालदार विजय महेश धुने करीत आहेत. AKP न्यूजसाठी ब्युरो चीफ अनवर खान पठाण, नाशिक.